Maharashtra police news चोवीस विशेष रिपोर्ट, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. शासकीय कार्यालये शनिवारी बंद, जनतेत नाराजी. जनतेसाठी बावीस दिवस पण पगार तीस दिवसांचा. नियम फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच का? यवतमाळ जिल्हा पुसद तालुक्यातील वाढत्या गुन्हेगारी संदर्भात तक्रार नोंदवण्यासाठी तसेच विविध शासकीय कामांच्या अनुषंगाने आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि उपप्रादेशिक परिवहन विभागाकडे धाव घेतली. मात्र महाराष्ट्र शासनाच्या नव्या निर्णयानुसार प्रत्येक शनिवारी सर्व शासकीय कार्यालये बंद ठेवण्याचा नियम लागू झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. नागरिकांच्या तोंडचे शब्द, शासन सरकारी कर्मचाऱ्यांचा शंभर टक्के विचार करते पण जनतेचा फक्त दहा टक्के. एक नागरिक सांगतो की गुन्हेगारी विरोधात तक्रार देण्यासाठी माझ्या ड्रायव्हरांच्या परवान्याच्या संदर्भात तसेच रेल्वेच्या कामाविषयी माहिती घेण्यासाठी मी आलो होतो, पण शनिवारी कार्यालय बंद असल्याचे सांगण्यात आले. बँका आणि कोर्ट मात्र दुसरा आणि चौथा शनिवार वगळता सुरू असतात. मग शासकीय कार्यालयांसाठीच पूर्ण सुट्टी का? नागरिकांचा प्रश्न अगदी थेट आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना महिन्यात तीस पैकी बावीस दिवस काम, पण पूर्ण पगार तीस दिवसांचा. या सुट्ट्यांचा फटका मात्र आम्हा जनतेच्या कामांवर. मग जनतेला होणाऱ्या गैरसोयीची जबाबदारी कोणाची? शैक्षणिक, आर्थिक, शासकीय कागदपत्रांची नागरिकांची अडचण वाढली. अनेक नागरिकांना शैक्षणिक प्रमाणपत्रे, जमीन महसूल विषयक कागदपत्रे, वाहतूक विभागातील लायसन्स प्रक्रिया, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदणी यांसाठी कार्यालयात जावे लागते. आठवड्यातील एक दिवस कार्यालय पूर्ण बंद राहिल्याने ही कामे पुढे ढकलली जात असून त्याचा थेट परिणाम जनतेवर होत आहे. प्रश्न उपस्थित, हे का कॅलेंडरमध्ये नमूद नव्हते? लाल तारखेप्रमाणे स्पष्ट का केले नाही? नागरिकांचे मत असेही आहे की जर हा नियम नव्याने लागू होत असेल तर शासनाने तो अधिकृत कॅलेंडरमध्ये लाल तारखेसारखा स्पष्ट का नमूद केला नाही? अचानकपणे शनिवारची सुट्टी जाहीर करून जनतेला त्रास देणे म्हणजे शासनाची हुकुमशाही की दिशाभूल? खाजगी कंपन्या व दुकानांसाठी का नाही अशी सुट्टी? लोकांचा आणखी एक प्रश्न, ही सुट्टीची सोय फक्त शासकीय कर्मचाऱ्यांसाठीच का? खाजगी कर्मचारी, दुकानदार, छोटे व्यावसायिक महिन्याला तीस दिवस काम करूनच कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, त्यांच्यासाठी असा नियम लागू का होत नाही? यामुळे शासनाच्या निर्णय प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं राहत असून शासन जनतेपेक्षा कर्मचाऱ्यांचा अधिक विचार करते अशी नाराजी नागरिकांमध्ये दिसून येते. निष्कर्ष, शनिवारी सर्व शासकीय कार्यालये बंद ठेवण्याचा निर्णय हा प्रशासनिकदृष्ट्या योग्य की जनतेच्या हालअपेष्टा वाढवणारा, याचे उत्तर शासनाने स्पष्टपणे देणे आवश्यक आहे. जनतेची गैरसोय टाळण्यासाठी नियमावलीच्या पारदर्शकता आणि कॅलेंडरमध्ये स्पष्ट सुट्ट्या नमूद करणे गरजेचे असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Maharashtra Police News चोवीस विशेष रिपोर्ट.